जय शिवराय. मी पत्रकार अमृत झांबरे, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज या ठिकाणी गोविंद वाघमारे यांनी आरोप केलाय नितीन पाचर्णे आणि अनिल पोटावळे यांच्यावरती. त्याचबरोबर शिरूर पोलीस स्टेशनवरतीही त्यांचा आरोप आहे की या सर्वांनी दमदाटी करून माझं घर उद्ध्वस्त केलं. तर काय आहे सविस्तर वृत्त, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी गोविंद आबास वाघमारे, राहणार करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. रविवार दिनांक 21 जुलै रोजी साधारणतः दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान मी बाहेरगावी गेलो होतो. त्यावेळेस माझ्या मालकीच्या जागेमध्ये नितीन मच्छिंद्र पाचर्णे आणि अनिल यमाजी पोटावडे यांच्यासह 10-15 जण लोक त्या ठिकाणी आले. त्यांनी JCBच्या सहाय्याने माझ्या घराची नासधूस करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस माझे तिथे राहणारे जे कर्मचारी होते त्यांनी त्याला थांबवलं, समजावलं, पण त्यांनी त्यांना दमदाटी केली, धक्काबुक्की केली, त्यांना घराच्या बाहेर काढलं आणि त्यांनी JCBच्या सहाय्याने घर पाडून टाकलं. त्यामध्ये असणारे मीटर, लाईट कनेक्शन वगैरे सगळे चोरून नेले. दरम्यान मी त्या त्या दिवशी संध्याकाळी आल्यानंतर ना शिरूर पोलीस स्टेशन येथे गेलो, त्यांना लेखी स्वरूपात अर्ज दिला. अर्ज दिल्यानंतर ना 2 दिवस ठाणे अंमलदार पोलिसांना भेटल्यानंतर ते म्हटले की जोपर्यंत PI साहेब येत नाही, त्यांची चर्चा होत नाही, तोपर्यंत आम्ही काही गुन्हा दाखल करू शकत नाही.